महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून बलसागर भारत होवो पण नावाचा लेख. मुलांच्या बाबतीत भारतीय माणसे जेवढी निष्काळजी आहेत तेवढी जगाच्या पाठीवर कुठेही नसतील. देशाचे उद्याचे आधारस्तंभ देशाचे उद्याचे आधारस्तंभ म्हणजे आजची मुलं असे आपण म्हणत असतो. देशाचे तूर्त बाजूला ठेवू, ते प्रत्येक आईबापाचे आधारस्तंभ असतात. एवढे लक्षात ठेवले तरी पुरे. मुले जन्माला घालून कर्तव्य संपल्याची जाणीव उराशी बाळगणाऱ्यांची संख्या पाहिली की कोवळ्या संस्कारक्षम वयातील या पोरांचे काय होणार असा प्रश्न भेडसावत राहतो. मुलांचे मानसशास्त्र लक्षात घेऊन कोणतेही उपक्रम भारतात राबवले जात नाहीत. आजची मुले उद्याचे नागरिक ही संकल्पनाच डोळ्यांसमोर ठेवून काही गोष्टी जाणीवपूर्वक करण्याची गरज आहे. केवळ साचेबंद शिक्षणातून हे घडणार नाही. चीन, जपान, कोरिया, रशिया या देशात जन्मलेले प्रत्येक मूल ही राष्ट्राची संपत्ती आहे असे समजून त्याच्याकडे लक्ष दिले जाते. त्यांच्या बौद्धिक आणि मानसिक विकासासाठी बदलत्या प्रवाहानुसार कार्यक्रम घेतले जातात. मुलांचा कल, त्यांच्या आवडीनिवडी आणि बौद्धिक कुवत तपासून बघण्याची सोय अनेक देशात आहे. या उलट भारतात चालते. मुलांच्या मनाविरुद्ध त्यांच्यावर अनेक बाबी लादल्या जातात. ही सवयच उद्याची बलवंत, यशवंत, नीतिवंत पिढी घडविण्यात अडसर ठरलेली आहे. नृत्य, गायन, चर्मकला, सुतारकाम, भरतकाम, विणकाम, खेळ इत्यादींना दुय्यम स्थान देऊन फक्त डॉक्टर, इंजिनियर करण्याचे स्वप्न उराशी बाळगणारे पालकच अधिक आहेत. चांगल्या कलांचे शिक्षण आणि शिक्षण आपल्या मुलांनी घ्यावे असे कुणालाही वाटत नाही. कधीकाळी भारत सर्वच क्षेत्रात आघाडीवर होता. पण पौराणिक आणि ऐतिहासिक काळातील पौराणिक आणि ऐतिहासिक काळातील वैभवाच्या स्मृती फक्त प्रेरणा देण्यापुरत्याच असतात. नेमकी हीच गोष्ट आपण विसरलो आणि त्यातून उदासीनता आली. खोड्या करण्याचे, खेळण्याचे, बागडण्याचे एक वय असते. तसेच घडण्याचे आणि घडवण्याचेही एक वय असते.
श्रमातून कमावलेले वैभव हे खरे वैभव असते हे सांगण्याचे धाडस पालकात उरलेले नाही, कारण आजच्या या परिस्थितीला त्यांचाही हातभार लागलेला आहे. मुलांसाठी खुल्या मैदानाची आवश्यकता असते ही गोष्ट स्वातंत्र्यानंतरही आपल्या सरकारला पटलेली नाही. खेळांसाठी मैदाने नसतील तर ती खेळणार तरी कुठे आणि कशी? तोच प्रश्न शिक्षणाबाबतही उपस्थित होतो. खेड्यापाड्यांतील एक शिक्षकी शाळांची व्यवस्था अक्षरशः कोंडवाड्यांसारखी झाली आहे. शंभरावर मुलांना एकाच शिक्षकाने गणितापासून भूगोलापर्यंतचे शिक्षण शिकवण्याची, विषय शिकवण्याची कसरत करायची. असल्या शिक्षण व्यवस्थेतून कुणाचे हित साधले जाणार आहे? शाळा कशी असावी असे कुणी विचारले तर ती सर्व सोयींनी युक्त असावी असेच आपण म्हणू. अभ्यास कष्टाळू शिक्षक वर्ग, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशस्त क्रीडांगण व क्रीडा साहित्य, सुसज्ज ग्रंथालय आणि शिक्षकांसाठी अभ्यासिका या गोष्टींची पूर्तता जी शाळा करील ती शाळा चांगली. परंतु परीक्षांचे निकाल लागल्याबरोबर जाहिरात करून ज्या गोष्टी शाळेकडे नसतात त्या आहेत असे सांगून मुलांची फसवणूक करणाऱ्या शाळांवर कडक नजर ठेवणारे पालक किती आहेत? गणितासाठी नेमलेले शिक्षक शिकवत नाहीत अशी प्रामाणिक तक्रार मुलांनी केली तर शिक्षकांविरुद्ध बोलू नये असे ठणकावून सांगतो. पण शिक्षकांवर विश्वास व्यक्त करणारा पालक खरे खोटे तपासून बघण्याचे कष्ट घेत नाही. पाच किलो वजनाची वह्या पुस्तकांनी भरलेले दप्तर पाठीवर घेऊन मुले घराबाहेर पडली की आपली जबाबदारी संपली असे मानणारे पालक शाळेत कसे शिकवत आहेत हे पाहत नाहीत. परीक्षा झाल्यावर निकालपत्र पाहून त्यावर सही करणे एवढेच आपले काम आहे असे समजणारे अनेक पालक आहेत. जो शिक्षक आपल्या मुलांना शिकवणार असतो तो गुणवत्तेवर नेमला की चिठ्ठ्या चपाट्यांवर हे जोपर्यंत आपण पालक म्हणून नीट बघणार नाही तोपर्यंत अनेक वर्षांपासून चालू असलेला खेळ खंडोबा असा असाच चालतच राहणार आहे.
बुद्ध्यांक चाचणी ही झालीच पाहिजे. ती झाली तर शिकणाऱ्या मुलाची, पालकाची, शिक्षकांची निराशा होणार नाही. मुलाला आवडेल ते करू दिले पाहिजे. तो काय वाचतो, तो काय खेळतो, तो काय कर राहतो, तो कसा राहतो, काय वाचतो याकडे आईबाबांनी बारकाईने लक्ष दिले पाहिजे. प्रारंभीच्या काळात तो काय खेळतो, काय वाचतो हे महत्त्वाचे नाही. तो खेळतो की नाही, वाचतो की नाही हे महत्त्वाचे आहे. या सर्व बाबी इतक्या प्रारंभिक आहेत की त्या पालकांना सांगाव्यात का लागाव्यात पालकांना सांगाव्याच का लागाव्यात? घरापर्यंत मर्यादित असलेल्या काही गोष्टी प्रत्येकानेच करून पाहाव्यात. भारतात मुलांसाठी तसे पाहिले तर योजनापूर्वक काहीच केले जात नाही. त्यांच्या बुद्धीला, कल्पनाशक्तीला, साहसाला चालना देण्यासाठी ना नाटक निघते ना सिनेमा. बालचित्रपटांची गरज असतानाही त्याकडे कुणाचेही लक्ष गेलेले नाही. चीन, जपान आणि रशियात मुलांसाठी निघत असलेल्या वर्षभरातील चित्रपटांची संख्या म्हणजे भारतातील पंधरा वर्षातील चित्रपटातील संख्येएवढी आहे. दूरदर्शनसारख्या माध्यमांच्या मुला माध्यमाचा मुलांच्या विकासासाठी चांगला वापर व्हायला पाहिजे. गेल्या काही वर्षातील मुलांसाठी दाखवले गेलेले कार्यक्रम नुसते आठवून पाहिले तर त्यातील कल्पना, दारिद्र्य नजरेत भरेल. अर्थप्राप्ती आणि इतर वैभव दारापर्यंत आणण्यासाठी रात्रंदिवस वेळ घालवणाऱ्या पालकांच्या लेखी या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करावा लागतो यावरचा विश्वास उडण्यास मुलांमध्ये पालक अधिक जबाबदार आहेत. एखाद्या मुलाला एखाद्या विषयात चार गुण कमी पडले तर शिक्षकाच्या घराचे उंबरठे झिजवणारे आईबाप पाहिले की उद्याचे नागरिक कसे असतील याचा अंदाज येतो. इतकेच कशाला, मुलगा अमक्या विषयात कच्चा आहे हे लक्षात येताच काही पालक त्या दिवशी कॉप्या घेऊन शाळेबाहेर उभे असतात. शिक्षणाची ही व्यवस्था पाहिली की किळस येते. पालक जेवढे जागरूक तेवढी मुलांची प्रगती जास्त. उलट सर्वच गोष्टींकडे दुर्लक्ष करत गेलो तर आपली मुले भ्रष्टाचारी, आळशी, नीतिशून्य, अप्रामाणिक, अराष्ट्रीय वृत्तीचे कशावरून निघणार नाहीत? सर्वात मोठा प्रश्न आहे तो आरोग्याचा. झोपडपट्टीतील, कामगार वस्तीतील भटक्या विमुक्त विमुक्त जमातीतील व खेड्यापाड्यात पसरलेल्या छोट्या शेतकऱ्यांच्या मुलांची होणारी हेळसांड बघवत नाही. ही मुले रस्त्यावर उघड्या बागे उघड्या जागेत वाढत राहिली तर त्यांच्यापेक्षा इतरांचा अधिक तोटा होणार आहे. त्यांच्यातही शास्त्रज्ञ, अभियंते, वैद्यकतज्ज्ञ, खेळाडू, प्राध्यापक, शिक्षक, उद्योगपती होऊ शकतात. मग अशा मुलांच्या पालनपोषणाची, शिक्षणाची जबाबदारी सरकारने का घेऊ नये? ऊस तोडणी कामगारांची मुले पुन्हा ऊस तोडणीसाठीच कामी आली पाहिजेत, हा कसला न्याय? त्यांचे आईवडील साखर कारखान्याच्या हंगामात कामावर जातात तेव्हा ते कसे वाढतात हे पाहिले तर उद्याचा भारताचा नागरिक कसा असेल याचे सहज दर्शन होते. हे फक्त उदाहरणादाखल. जगात काय चालले आहे याची त्यांना साधी तोंड ओळखही नसते. परंतु शिकल्या सवरलेल्या उच्च विद्याविभूषित घरातील पोरगा बियरच्या घोटासाठी स्कूटरच्या स्टेपनी चोरतो तेव्हा दोष कुणाला द्यायचा? हे सारेच प्रश्न एकात एक गुंतलेले आहेत. हा गुंता सोडवायचा असेल तर निर्धारपूर्वक पावले टाकली पाहिजेत. मुलांसाठी भारतात पुस्तकांची जी निर्मिती केली जाते तीबद्दल काय सांगायचे? ती पुस्तके मुलांच्या हातात देऊ नयेत अशीच असतात. नेहरू पुस्तकालय, नॅशनल बुक ट्रस्ट अशा काही संस्था काहीतरी वेगळे करताना दिसतात. बाकीचे सारे व्यावसायिक गणिते बांधून पुस्तके काढतात. मुलांसाठी पुस्तक म्हटले की विषयापासून त्याच्या आकारापर्यंत विचार करायला हवा. तो परदेशातील बालवाङ्मयात केलेला आढळतो. वृत्तपत्र कागदाचा वापर करून छापलेली पुस्तके स्वस्त पडतात म्हणून अनेक भारतीय प्रकाशक हजारोंवर प्रती काढत असतात. मुलांच्या मनात पुस्तकांबद्दल आवड निर्माण करण्यासाठी जपान, रशिया या देशांनी पुस्तकांच्या आकारात, प्रकारात, मांडणीमध्ये केलेले विविध प्रयोग आवर्जून पाहण्यासारखे आहेत. परिकथा, साहसकथा, अद्भुत कथा, प्रवासवर्णने, चरित्रात्मक पुस्तके काढताना मुले केवळ स्वप्नाळूच बनतील असा दृष्टिकोन नसला पाहिजे.
मराठीत निघणारे ऐंशी टक्के बालवाङ्मय रद्दी दर्जाचे छापलेले असते. जादूचा दिवा, जादूचा पलंग, जादूची अंगठी, जादूची बासरी असली पुस्तके वारेमाप निघतात आणि तेच बालवाङ्मय म्हणून विकत घेण्याची सरकारी परंपरा आहे. महाराष्ट्रापुरते बोलायचे झाल्यास संस्कृती संवर्धनासाठी मुलांसाठी चांगली पुस्तके निघावीत यासाठी खास तरतूद केलेली नाही, कारण आपली चाल आधी कळस मग पाया अशी आहे. मोठ्यांसाठी लिहिलेल्या वाईट पुस्तकांना अनुदान मिळते, परंतु नव्या लेखकाने मुलांसाठी लिहिलेल्या चांगल्या पुस्तकाला मात्र अनुदान नाकारले जाते. अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. ऑलिम्पिकमधील आपल्या अपयशाचे मूळ कशात आहे याचा शोध घेतला तर हे लक्षात येईल. महाराष्ट्राएवढा कोरिया चाळीसच्या घरात सुवर्णपदके मारून जातो आणि बलाढ्य असलेला आपला देश हात हलवत येतो. चांगले खेळाडू तयार करायचे असतील तर मुले लहान असतानाच आपण तयारीला लागले पाहिजे. चांगली क्रीडांगणे, चांगली साधनसामुग्री, चांगले प्रशिक्षण देण्याची जबाबदारी उचलली पाहिजे. महावीर जांध जोंधळे यांचा बलसागर भारत होवो पण नावाचा लेख येथे समाप्त.